नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर थंडीचा सीझन चालू आहे, या सीझनमध्ये आपण सर्वजणी मेथीचे लाडू हे आवडीने बनवतो आणि त्यामध्ये गरज पडते आपल्याला ती खारीक पावडरची. तर खारीक पावडर ही या खारकेपासून बनवली जाते. तर हे बनवण्यासाठी थोडंसं किचकट असतं, हेच मी थोडंसं सोपं करून आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आपलं मिक्सर खराब न होऊ देता कशा पद्धतीने आपण ही खारीक पावडर चांगल्या प्रकारे बनवू शकतो हे आज मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर उन्हाची गरजही याला नाही आहे. तर इथं मी या पाव किलोच्या प्रमाणामध्ये या ज्या नॉर्मल खारका असतात त्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे काळे खारीक असेल तर तीही तुम्ही वापरू शकतात. तर इथं आज आपण याची खारीक पावडर बनवणार आहोत. तर काय करायचे, इथं मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही कढई याला वापरू शकता. या कढईमध्ये या ज्या खारका आहेत त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कढई मी गॅसवरती एकदम स्लो फ्लेमवरती ठेवलेली आहे. एकदम स्लो गॅस करायचा आहे आपल्याला आणि त्याच्यावरच हे आपल्याला एक सात ते दहा मिनिट भाजून घ्यायचे आहे. फक्त आपल्याला याला गरम करायचं आहे. तर त्यासाठी इथंही आपल्याला एकदम स्लो गॅसवरती भाजायचे आहे. तुमचं प्रमाण जर जास्त असेल तर तुमचा वेळही थोडा जास्त लागू शकतो, त्यानुसार आपल्याला वेळ ठरवायचा आहे. तर एकदम स्लो गॅस आहे त्यामुळे याला आपल्याला सारखं हलवत राहायची गरज नाही आहे. फक्त अशा प्रकारे कढईमध्ये या पसरून ठेवायच्यात आणि थोड्या थोड्या वेळाने या आपल्याला हलवत राहायच्या आहेत, म्हणजे सर्व बाजूनी ही जी खारीक आहे ती आपली चांगली अशी भाजली जाते. तर शहरी भागामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये जास्त आपल्याला ऊन नसतं, त्यामुळे अशा पद्धतीने आपण ही जी खारीक आहे ती भाजून घेऊ शकतो, म्हणजे ती ड्राय होते. तर इथं खारीक जी आहे ती माझी भाजून झालेली आहे. ज्याप्रमाणे आपण शेंगदाणे भाजतो त्याप्रमाणेच ही जी खारीक आहे ती मी भाजून घेतलेली आहे. हलके हलके याच्यावरती भाजलेले मार्क आलेले आहेत, शेंगदाणे जसे भाजल्यावरती दिसतात तशा पद्धतीने हे झालेलं आहे. खूप जास्त आपल्याला हे करपवायचं नाही आहे, कारण यामध्ये साखर असते. खूप जास्त गरम झालं तर याला पाणी सुटू शकतं, त्यासाठी एकदम स्लो गॅसवरती हे आपल्याला अशा प्रकारे भाजून घ्यायचे. भाजून झाल्याच्या नंतरही ही आपल्याला गॅस बंद करून कढाईमध्येच ठेवायचे, म्हणजे छान अशी ती कडक होते. कढाईची गरमी आणखीन त्याला लागते, त्यामुळे चांगली कडक होण्यासाठी आपल्याला ती मदत होते. म्हणजे जी खारीक आपली चिवट असते ती कडक होते आणि पुढचं जे याची प्रोसेस आहे ती आपली मग सोपी होते. तर खारीक इथं आता आपली थंड झालेली आहे, तर पूर्णपणे गार करून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यानंतरच पुढे मग हे आपल्याला आता घ्यायचे आहे. तर इथं मी खलबत्ता घेतलेला आहे, माझ्याकडे अशा प्रकारचा हा खलबत्ता आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याला कॉटनच्या कपड्यामध्ये घ्या या खारकेला आणि नंतर मग ही फोडून घ्या. तर इथं पाव किलोच्या प्रमाणामध्ये आहे, ती एवढी बसली माझी एकदम खलबत्त्यामध्ये म्हणून मी घातली. तुमची जर जास्त असेल तर तुम्ही थोडी थोडी घ्या आणि अशा पद्धतीने ही आपल्याला फोडून घ्यायची आहे. सर्वात अगोदर तर ही आपल्याला फोडायची आहे आणि त्यानंतर मग जे बी किंवा आटोळी बोलतो याला ते जे निघतं ते आपल्याला याच्यातलं वेगळं करून घ्यायचं आहे.
त्यासाठी सुरुवातीला आपल्यालाही अशा प्रकारे फोडून घेणं गरजेचं आहे. मग असं खलबत्ता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉटनच्या पिशवीमध्ये किंवा कपड्यामध्ये घेऊनही याला फोडू शकता. तर इथं पाहू शकता थोडंसं याला आपण ठेचलं की मग हे दोन तीन तुकडे होतात याचे आणि याची मग जी बी किंवा आटोळी असते ती आणि अशा प्रकारचं याला नाक किंवा फूल म्हणू शकतो आपण, तोंडाच्या जवळ असतं ते याचं काढून घ्यायचं आहे, कारण ते आपण वापरत नाही कधीच. असंही खारीक खाते वेळेला आपण या दोन गोष्टी काढून टाकतोच. तर असं करून सुरुवातीला आपल्याला जी पूर्ण खारीक आहे ती साफ करून घ्यायची आहे, म्हणजे आपली खारीक कीड लागलेली आहे किंवा नाही असंही आपल्याला समजतं यातून. अगोदर तर भाजलेले आहेत तरी पण एक वेळेला आपण हे चेक करून घ्यायचे. संपूर्ण खारीक माझी इथं साफ करून झालेली आहे. तर अशा प्रकारे दोन तीन तुकड्यामध्ये मी ही जी खारीक आहे ती फोडून घेतलेली आहे. आता आपल्याला याला आणखीन बारीक करून घ्यायचे. तर बघा, तुमची जर खारीक इथं आणखीन ओली असेल तर तुम्ही यावेळेला याला आणखीन थोडंसं चार पाच मिनिट भाजून घ्या. नसेल, माझी तर चांगली कडकडीत भाजलेली होती त्यामुळे आता याला वेगळं असं भाजायची गरज नाही आहे. तर इथं हे आणखीन अशा प्रकारे ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं मिक्सर जे आहे तेही खराब होत नाही आणि चांगल्या प्रकारे आपली जी खारीक आहे ती इथं बारीक होते. तर आणखीन दोन तीन मिनिट मी याला अशा प्रकारे ठेचून घेतले. अगोदरही आपण याला ठेचलेलं असतं त्यामुळे आणि आता हे दोन तीन मिनिट आणखीन ठेचल्यामुळे याचा जो घट्टपणा असतो किंवा कडकपणा असतो तो पूर्ण निघून जातो आणि सॉफ्टपणा याला येतो. त्यामुळे अशा प्रकारे ठेचून घ्यायचे आणि हलकीशी रगडून घ्यायचे, म्हणजे जे तुकडे तुकडे झालेले असतात ते मग चांगला बारीक भु भुगा होतो किंवा भुस्सा होतो त्याचा. त्यासाठी ठेचायचे आणि थोडंसं अशा प्रकारे रगडून घ्यायचे. म्हणजे पाहू शकता एकदम चांगली अशी आपली खारीक जी आहे ती इथं तयार होते. सेम याच पद्धतीने आपण पूर्णपणे याला बारीक करू शकतो किंवा मग पुढची प्रोसेस आपण अवलंबू शकतो. तर इथं पाहू शकता चांगला असा याचा बारीक भुगा झालेला आहे. खूप चांगल्या प्रकारे सॉफ्ट अशी ही खारीक आपली झालेली आहे, म्हणजे आपलं मिक्सर खराब होत नाही. किंवा मग असंच आणखीन थोडंसं ठेचून असंच याला भुगा केलं तरीही पूर्णपणे याची बारीक पावडर तयार होते. तर आता इथं मी दुसरी पद्धतही तुम्हाला सांगते. तर इथं पाहू शकता चांगला असा संपूर्ण खारीक जी आहे ती मी दुसरा भाग होता तोही इथं ठेचून चांगला बारीक भुगा करून घेतलेला आहे याचा. आता ही आपल्याला आणखीन छान अशी पावडर बनवायची, त्यासाठी आता आपल्याला पुढे मिक्सरचा वापर करायचा आहे. किंवा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्याला आणखीन ठेचून खलबत्त्यामध्येही बारीक करू शकता, तशी ही मग याची चांगली अशी पावडर तयार होते. पण जर होत नसेल किंवा चिकट होत असेल खूप ठेचल्याच्या नंतर तर आता आपल्याला मग मिक्सरचा वापर करायचा आहे. तर इथे मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे, कधीही मोठ्या भांड्यात वाटायची नाही ही खारीक, कारण आपण जास्त प्रमाणामध्ये टाकतो मोठ्या भांड्यामध्ये आणि तशी मग आपली ब्लेड तुटू शकते. त्यासाठी कधीही छोट्या भांड्यामध्ये आणि थोडं थोडंच घालायचं आहे हे.
आणि चालू बंद चालू बंद करत फिरवत अंदाज घेत करायचे, नाहीतर एकदमच आपण लावून ठेवलं तरीही आपली ब्लेड जी आहे ती तुटू शकते. काळजी घेऊन काम करायचे. असं तर अगोदर आपण चांगल्याला ठेचलेलंच आहे, तरी पण काळजी घेणं हे आपलं काम आहे, कारण ब्लेड तुटून हे आपल्याला लागू शकते. त्यासाठी तर पाहू शकता याला हलकंसं एक मिनिटभर फिरवून घेतले तर खूप छान अशी बारीक अशी पावडर याची झालेली आहे. तुम्हाला जर आणखीन याची बारीक पावडर करायची असेल तर जी आपण मोदक उकडवतो किंवा गहू चाळतो तशा चाळणीने याला तुम्ही एक वेळेला चाळून घेऊ शकता. त्यामुळे मग एकसारखी अशी खारीक पावडर आपली तयार होते. पण या पद्धतीची खारीक पावडर आपण लाडूमध्ये वापरली तर चालतं, काही फरक पडत नाही. तर मला तर ही अशाच प्रकारची पाहिजे. कशी